सर्वप्रथम तर आयोजकांचं मी अभिनंदन करतो आणि हा जो मैदान आयोजन केला आहे त्यांचे सर्व ग्रामस्थांचं खूप मनापासून अभिनंदन करतो, कारण की सुंदर असं आयोजन केलं आहे आणि पारदर्शक आयोजन आहे. आपले मांगरूळचे पप्पू शेठ असतील उपाध्यक्ष, परत बोनिवलीचे सर्व ग्रामस्थ आणि आकाश शेठबरोबर बोला एवढं कमी आहे, कारण की आकाश शेठ माझा भाऊ आहे. बघा, आम्ही पराजितही आम्ही तेवढ्याच मजेशीर घेतला आहे आणि जीतही तेवढेच मजेशीर घेतले, कारण की बघा आम्ही कुठं खचणार नाही, कुठं थांबणार नाही. बैलगाडी क्षेत्र आहे, फक्त आम्हाला सहन करण्याची ताकद ठेवा, हारजीत ही होत राहते आणि आपण जिथे पराजित होतो तिथे परतही विजयही प्राप्त करतो.
दादा, आजचं नियोजन कसं काय जुळून आलं होतं? म्हणजे दादा, आधी तुमचं म्हणजे काय बोलणं झालं होतं, काय विषय होता?
हा नियोजन ज्या दिवशी आमची गाडी पडली त्याच दिवशी ठरला, जातानाच गाडीमध्येच, कारण की लखन तिथेच आम्ही लगेच नियोजन केलं आणि 22 तारखेचा मैदानाचा त्याच दिवशी, ज्या दिवशी आमची गाडी पडली त्याच दिवशी, कारण की त्या गाडी पडल्यानंतर खूप काही शिकायला भेटलं आणि ते शिकत शिकत आम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकत आलो आहे.
दादा, लखनचा म्हणजे काय माहीत देखील नाही पडला कोणाला, कारण का मैदानामध्ये आला तरी देखील जास्त कोणाला माहीत नव्हतं लखनचा काय म्हणजे काय विषय होता तो?
बघा, काही काही गोष्टी जरा लपून ठेवायला लागतात, कारण की बैलगाडी क्षेत्र आहे, एक तरी हुकमी एक्का लपून राहिला तर जरा बरा वाटतो आणि विजयी प्राप्त होतो आणि प्रेक्षकांना त्याचा आनंदही घेता येतो. आणि ही आपण लढत जी करतो आणि प्रेक्षकांना एक सरप्राईज म्हणून देतो तेव्हा प्रेक्षक आणखीन आनंद होतात.
दादा, लखनची आणि भुंगाची गाडी का स्पीड काय म्हणणार त्या स्पीडबद्दल?
बघा, दोन्ही बैलं पळणारी आहेत आणि दोन्ही बैलं नामांकित आहेत आणि आनंद एवढा होतो का महाराष्ट्रात लखन जसं नाव करतो तसं आपला भुंगाही नाव करतो आणि लखन एवढं आपलं नशीब आहे, कारण की आपल्या आकाश शेठच्या दावणीला आहे आणि भुंगाही आकाश शेठचाच आहे. समजा जेवढा माझा अधिकार आहे तेवढा अधिकार आहे. योग जुळून आला आणि ती गाडी पळाली आणि सुंदर अशी गाडीला स्पीडी लागला.
दादा, जास्त विषय घेऊ नये. काय म्हणणार आपलं नक्कीच 2025 नवीन वर्षाच्या नंतरच आहे ना काहीतरी आपले बैलगाडा क्षेत्रातील जुने जाणते गाडा मालकांचे आपल्याला कमी भासावी लागली मैदानामध्ये गेल्यानंतर, काय म्हणणार?
मी मगाशीच बोललो, या मैदानामध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिला आवाज देणारे म्हणजे आमच्या तात्या होते. मिलिंद कसा आहे हा शब्द आज ऐकायला भेटला नव्हता. तात्यांनी नेहमी आवाज दिला आहे आणि या तात्यांची, विष्णू शेठची मला खूप कमी भासली, कारण की बोनिवलीचा हा अड्डा आमचा घरचा अड्डा आहे, कारण की आमच्या इथून एक 2-3 किलोमीटरवरती आमचा गोठा आहे आणि याच अड्ड्यावरती जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तात्या आपले दिसायचे आणि तो हसरा चेहरा आज कुठेतरी आपण गमावला आहे. आणि तात्यांचं योगदान आपण सांगायचं तेवढं कमीच आहे, कारण की तात्यांनी ह्या बैलगाडी क्षेत्र चालू करण्यासाठी आज मुंबईमध्ये मुंबईच्या गाड्या मालकांसाठी खूप अंगावरती केसी घेतलेत, तो आपण कधीच विसरून जाऊ शकत नाही, कारण की आमच्या समोर झालेला आहे. तात्यांचं पोलीस स्टेशन ना आमचं अंबरनाथचं पोलीस स्टेशन एकच आहे. तात्यांवरती किती केसी आहेत ह्यात मलाच माहिती आहेत आणि त्या ज्या केसी झाल्या आहेत त्या आमच्यासारख्या छोट्याशा लहान बैलगाडा मालकांसाठी झालेल्या आहेत, त्यांच्या वैयक्तिक कुठल्या नाही. म्हणून या गोष्टी आपण कधी बैलगाडा मालक म्हणून विसरू नका आणि तात्यांना आपण नेहमी मनामध्ये ठेवा हीच विनंती करतो.
नक्कीच जे आपलं तात्यांनी आपल्या मैदानासाठी, बैलगाडा क्षेत्रासाठी जे अर्पण केले त्यांचे खूप जेवढं आपण सांगावं तेवढं कमी आहे कौतुक. आणि 26 जानेवारीचं नियोजन काय असणार दादा लास्ट?
26 जानेवारीचं नियोजन चांगलंच असेल. दोन्ही रस्त्यात भुंगा पळताना दिसेल, सुंदर अशी गाडी पळेल आणि जसा आज त्याच्या भुंगाच्या चाहत्यांना आनंद आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल आहे, तशी त्या दिवशी बघायला भेटेल.
नक्कीच दादा, धन्यवाद.